परभणी जिल्ह्याची शान, बत्तीस विद्यार्थ्यांचा आंतरराष्ट्रीय जांभोरीसाठी दिमाखदार प्रस्थान. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात जबरदस्त न्यूज आणि आज आपल्यासाठी आहे परभणी जिल्ह्याचा अभिमान वाढवणारी अत्यंत आनंदाची बातमी. आंतरराष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या लखनौ जांभोरी स्काउट गाईड शिबिरासाठी परभणी जिल्ह्यातील एकूण बत्तीस विद्यार्थी दिमाखात रवाना झाले आहेत. ज्ञानोपासक विद्यालय बोरी येथील सोळा स्काउट आणि आठ गाईड तसेच सिद्धेश्वर विद्यालय जिंतूर येथील आठ गाईड अशा या तेजस्वी पथकाने जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करण्याची जबाबदारी उचलली आहे. विद्यार्थ्यांसोबत त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या मान्यवर शिक्षकांचाही भक्कम साथ आहे. यात ज्ञानोपासक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मुख्याध्यापिका सौ दुर्गा देशमुख, उदय निकम, पंढरीनाथ लांडगे, रवी कदम यांचा समावेश असून सिद्धेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक उपेंद्र दुधगावकर आणि सुनीता गुळवे मॅडम यांचीही उपस्थिती विशेष ठरली. रवानगीपूर्वी झालेल्या छोटेखानी कार्यक्रमात विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ज्ञानोपासक विद्यालयाच्या प्राथमिक विभाग प्रमुख राजेश ढोबळे, सुदाम माने, आहेरकर, बुरकुले, काळे तसेच पत्रकार राजू गारकर, राजूरकर साहेब, तुकाराम सरजी आणि अभिजित चौधरी उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांचं उत्साहाने स्वागत करण्यात आले आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या चमकदार सहभागासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. परभणी जिल्ह्याचा झेंडा जगभरात उंचाव. जबरदस्त न्यूज कडूनही या विद्यार्थ्यांना भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज सोबत परभणीवरून संतोष तायडे, बोरीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.